मंडळी, नुकतीच कोलकात्यामधून एका महिला डॉक्टरच्या रेप अँड मर्डर केसची बातमी समोर आली आहे आणि संपूर्ण देश हादरला. देशभरातून त्या महिला डॉक्टरला न्याय मिळावा म्हणून आवाज उठवला गेला आणि त्यानंतर मग कुठंतरी जाऊन न्यायव्यवस्था खडबडून जागी झाली. या केसचा तपास सीबीआयकडे सोपवला गेला. पण एक मात्र खरंय की या अशा विकृत मानसिकतेवर उपाय शोधायला आज आपण एक समाज म्हणून कमी पडलो आहोत हे नक्की आहे. आता हे सगळं सांगण्याचं कारण म्हणजे मुंबईमधल्या बदलापूरमधून देखील एक अशीच धक्कादायक बातमी समोर आली आहे. मंडळी, बदलापूरमध्ये अवघ्या चार आणि सहा वर्षांच्या दोन चिमुकल्या मुलींवर शाळेच्या स्वच्छतागृहात सफाई कर्मचाऱ्याकडून अत्याचार झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या घटनेमुळे आता बदलापूरमधले पालक रस्त्यावर, रेल्वे ट्रॅकवर उतरलेले आहेत. संतप्त पालकांनी शाळा देखील फोडलेली आहे. पोलिसांवर दगडफेक करण्यात आली आहे. नेमकं काय घडलंय बदलापूरमध्ये सगळंच या व्हिडिओमधून पाहूयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, तसं तर ही सगळी घटना बारा तेरा ऑगस्ट या दिवशीची आहे, पण सोशल मीडियावर या घटनेसंदर्भात एक पोस्ट व्हायरल झाली आणि त्यानंतर या सगळ्या प्रकरणाला वाचा फुटली. घटना आहे बदलापूर मधल्या आदर्श शाळेमधली. शाळेतल्याच दोन चिमुकल्या मुलींवर एका चोवीस वर्षीय सफाई कामगाराने अत्याचार केले. पीडितेपैकी एका लहान मुलीने आपल्या पालकांना लघवीची जागा दुखत असल्याचं सांगितलं आणि त्यानंतर हा सगळा प्रकार उघडकीस आला. म्हणजे एका बाजूला कोलकाता येथील महिला डॉक्टरवर अत्याचार करून तिची अमानुष पद्धतीने हत्या केल्याच्या मुद्द्यावरून सध्या देशभरातलं वातावरण तापलंय, तर दुसऱ्या बाजूला मुंबईपासून काही अंतरावर असलेल्या बदलापूरमध्ये चिमुरड्या मुलीवर अत्याचार करण्यात आल्याची अंगावर काटा आणणारी बातमी समोर आल्यानं सध्या एकच खळबळ उडाली आहे. त्या संदर्भात आता ठाकरेंच्या शिवसेनेचे पदाधिकारी जयेश वाणी यांनी लिहिलेली एक पोस्ट सुद्धा व्हायरल होत आहे. या पोस्टमध्ये जयेश वाणी यांनी हा संपूर्ण प्रकार कसा उघडकीस आला याबद्दल सांगितलं आहे. तर बघा, जयेश वाणी आपल्या पोस्टमध्ये म्हणतात, ए आई, मला शूच्या जागी मुंग्या चावतायत. हे वाक्य एका तीन वर्ष आठ महिन्याच्या मुलीचं. आईनं दवाखान्यात नेल्यावर कळालं की शाळेतल्या अक्षय शिंदे नावाच्या दादाने चिमुरडीच्या अजाणतेपणाला त्याच्या वासनेचं बळी बनवलं. बदलापूरच्या या शाळेचं नाव आहे आदर्श विद्यालय. शाळेचे ट्रस्टी अर्थातच ऑब्विसली भरजा पक्षाचे पदाधिकारी नेते. आरोपी हा हिस्ट्री शीटर असल्याची माहिती मिळते, पण तरीही त्याला संस्थेवर का ठेवलं कामाला? तो पक्षाचा पदाधिकारी म्हणून. घटनेत एकच नाही तर जास्त मुली पीडित आहेत. आरोपीचा हिंस्रपणा इतका भयानक की पीडित चिमुरडीच्या आतड्यांपर्यंत दुखापत झाली आहे. इतकी जुनी आणि कधी काही राम पातकरांसारख्या ज्येष्ठ भाजप नेत्यांनी अध्यक्षपद भूषवलेली संस्था असूनही संस्थेत साधे सीसीटीव्ही काम करत नाही.
संबंधित मुलीचं मेडिकल पालकांनी करून घेतलं. शाळेने तक्रार मिळूनही तोंड बंद ठेवलं होतं. हा काय प्रकार आहे? माणूसपणाशी लाज वाटायला हवी. निर्घृण, पाशवी आणि अमानवी. बाकीही अनेक डिटेल्स आहेतच. माझ्या चिमुरड्या भावलीच्या नातेवाईकांनी परवानगी दिली तर त्यांच्या बाजूने सगळा कायदेशीर भाग आम्ही निशुल्क बघू आणि हवी ती कायदेशीर मदत मिळवून देऊ. पोलिसांनाही विनंती, लपवा छपवी बंद करा, पत्रकारांना, सामाजिक कार्यकर्त्यांना प्रकरणाची माहिती द्या, असं जयेश वाणी यांनी आपल्या पोस्टमध्ये सांगितलं आहे. मंडळी, सर्वप्रथम ही घटना तेव्हा समोर आली जेव्हा अत्याचार झालेल्या एका चिमुरडीने आपल्या आईकडे गुप्तांगात त्रास होत असल्याची तक्रार केली. जेव्हा डॉक्टरांनी या चिमुरडीला तपासलं तेव्हा त्यांनाही धक्का बसला. आपल्या अवघ्या साडेचार वर्षाच्या लेकीसोबत नेमकं काय घडलं हे ऐकताच पालकांच्याही पायाखालची जमीन सरकली. बारा आणि तेरा ऑगस्ट रोजी घटना घडली. पण मंडळी, सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे तर ही आहे की घटनेनंतर चिमुकल्या पीडित मुलीला आणि तिच्या गर्भवती आईला गुन्हा दाखल करण्यासाठी तब्बल अकरा तास पोलीस ठाण्यात थांबायला लागलं. त्याचं झालं असं की पीडित विद्यार्थिनीचे पालक तक्रार दाखल करण्यासाठी बदलापूर पूर्व पोलीस ठाण्यात गेले होते. घटना इतकी भयानक आणि अंगावर काटा आणणारी असून सुद्धा त्यांना दुपारी एक वाजल्यापासून ते मध्यरात्री साडेबारा पर्यंत ताटकळत राहावं लागलं. इतक्या संवेदनशील गोष्टीवर पोलीस प्रशासन इतका हलगर्जीपणा कसा करू शकतं, हा खरं तर मोठा प्रश्न आहे. जेव्हा महिला आणि बालकल्याण विभागाचे अधिकारी पोलीस ठाण्यात पोहोचले तेव्हा या घटनेविषयी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली. तोपर्यंत पोलीस प्रशासनानं गुन्हा दाखल करायला दिरंगाई का केली असाही प्रश्न आता उपस्थित केला जात आहे. दरम्यान पोलिसांना तक्रार नोंद करून घेण्यासाठी इतका वेळ का लागला याची माहिती घेण्याचा प्रयत्न केला असता पोलिसांनी संबंधित घटनेची चौकशी आणि घटना ज्या ठिकाणी घडली त्या घटनास्थळी पाहणी करण्यासाठी शाळेत काही तासांचा अवधी गेला. त्यानंतर पोलीस ठाण्यात आल्यानंतर सुरुवातीला प्राथमिक चौकशी आणि त्यानंतर पीडितेचा जबाब, त्याचबरोबर पालकांचा जबाब घेण्यात हा वेळ लागल्याचं सांगितलं गेलं. त्यानंतर मग पोलिसांनी शनिवारी सतरा तारखेला आरोपीला गजाआड केलं. मंडळी, संबंधित आरोपी हा त्या शाळेत सफाई कर्मचारी म्हणून गेल्या पाच ते सहा महिन्यांपासून नोकरी करत होता. तो कंत्राटावर होता. आरोपी अक्षयला पाहताच पोलिसांना त्याच्या विकृत मनस्थितीची जाणीव झाली. मात्र ही बाब शाळा प्रशासनाच्या लक्षात का आली नाही असाही सवाल आता नागरिकांनी उपस्थित केला आहे. बदलापूर पूर्व पोलिसांनी या आरोपीला ताब्यात घेतल्यानंतर सुरक्षेच्या दृष्टीने आरोपीला बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्यातील लॉकअपमध्ये ठेवण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
त्यानंतर अठरा तारखेला आरोपीला पोलिसांनी न्यायालयासमोर हजर केलं. त्याला न्यायालयाने तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. तो कंत्राटदारामार्फत शाळेत सफाईचं काम करत होता. तसेच या प्रकरणानंतर दडपशाहीचा आरोप ज्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक शुभदा शितोळे यांच्यावर झाला त्यांच्यावर देखील कारवाई केली असून आता त्यांची तात्काळ बदली केली गेली आहे. तर दुसरीकडे शाळा प्रशासनानं मुख्याध्यापिका, वर्ग शिक्षिका यांचं निलंबन केलं असून मुलांना ने-आण करणाऱ्या सेविकांना देखील त्यांनी बडतर्फ केलंय. त्यानंतर आमच्या लेकीबाळी सुरक्षित आहेत का असा संतप्त सवाल ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी उपस्थित केला आहे. तर जिथे गुन्हा घडला तिथेच फाशी द्या अशी मागणी पालकांनी केली आहे. पालकांनी शाळेला घेराव घालत आरोपीवर तात्काळ कारवाईची मागणी केली आहे. एवढंच नाही तर संतप्त पालकांनी बदलापूर येथे रेल रोको देखील केला आहे. एकूणच सर्व विद्यार्थ्यांचे पालक नागरिक आक्रमक झाल्याचंच पाहायला मिळत आहे. अशातच आता चिमुकल्यांना न्याय मिळवण्यासाठी सुरू असलेल्या आंदोलनाला हिंसक वळण मिळालं आहे. बदलापूर स्थानकात आंदोलकांनी पोलिसांवर दगडफेक करण्यास सुरुवात केली आहे. तर दुसरीकडे शाळेचं गेट तोडून आंदोलक आतमध्ये घुसले असून त्यांनी शाळेची नासधूस करण्यास सुरुवात केली आहे. आता या संपूर्ण प्रकरणावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. ते म्हणाले, पोलीस आयुक्तांशी मी चर्चा केली आहे. पोलिसांनी आरोपीला अटक केलेली असून त्यावर खुनाचा प्रयत्न, बलात्काराचा प्रयत्न, पोक्सो अशी कठोर कलम लावण्याचे आदेश दिले आहेत. जलदगती न्यायालयात हा खटला चालवून आरोपीला कठोर शिक्षा झाली पाहिजे असे निर्देश मी दिले आहेत, जेणेकरून पुन्हा कोणी असं धाडस करणार नाही. तसेच संस्था चालकांवरही कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. संस्था चालकांनी कर्मचाऱ्याला कामाला ठेवण्याआधी त्याची पार्श्वभूमी तपासणं गरजेचं आहे. यासाठी लवकरच नियमावली जाहीर केली जाईल. या प्रकरणात जे जे दोषी असतील त्या सर्वांवर कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. दरम्यान पालकांना आवाहन करताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की तुमच्या मुली या माझ्या मुली आहेत, त्यामुळे या प्रकरणाची सरकारनं गंभीर दखल घेतली आहे. सरकार संवेदनशील असून कठोर कारवाई करू असंही एकनाथ शिंदे म्हणाले. विद्यार्थिनींना थोडा जरी संशय आल्यास त्यांना तातडीने प्राचार्य, मुख्याध्यापक किंवा शिक्षकांना न घाबरता निदर्शनास आणून देता आलं पाहिजे, अशी यंत्रणा हवी असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. नागरिकांचा मोठा जमाव सध्या शाळेसमोर गोळा झाला असून शाळा प्रशासनाकडून केवळ एक माफीनामा प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. मुलींवर अत्याचार करणाऱ्या सफाई कर्मचारी पुरवणाऱ्या कंत्राटदारासोबतचा करार देखील रद्द करण्यात आला आहे. सर्व पालक वर्गाची शाळेनं जाहीर माफी मागितली आहे. घडलेला प्रकार दुर्दैवी, घृणास्पद आणि निंदनीय आहे. संबंधित कर्मचाऱ्यावर कठोर शिक्षा व्हावी यासाठी संस्थेचा आग्रह आहे. आरोपी विरोधात पूर्ण क्षमतेनं संस्थेनं पोलिसांना आम्ही सहकार्य केलं असं शाळा प्रशासनाकडून सांगण्यात आलं आहे. पण मंडळी, तीन चार वर्षांच्या त्या दोन लहान कोवळ्या मुली आपल्यासोबत काय घडलंय हे त्यांना समजत तरी असेल का हो? ही अशी विकृत मानसिकता का फोपावले?
या सगळ्याला नेमकं जबाबदार कोण आहे? बारा तास त्या मुलीच्या पालकांना ताटकळत ठेवण्यात आलं. पोलिसांचा इतका हलगर्जीपणा का? आरोपीची पार्श्वभूमी माहिती असून देखील संस्थेनं त्याला कामावर का ठेवलं? का तर तो एका विशिष्ट पक्षाचा कार्यकर्ता आहे म्हणून? अहो, इथे तीन चार वर्षाच्या मुली सुरक्षित नाहीत आपल्या, मग काय खाक कायदा असतो आहे आपल्याकडे? निरुत्तर आहोत तुम्ही, आम्ही आणि सगळी व्यवस्था देखील. किती दिवस ही अशी झालेली प्रकरणं उघड्या डोळ्यांनी बघत बसायचं? बाकी तुम्हाला या सगळ्या प्रकाराबद्दल नेमकं काय वाटतंय बिंदास कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.